नमस्कार मंडळी, मी प्रतीक काळे स्वागत करतो तुमचं mahamoney Social वरती. गोष्ट पैशांची या आजच्या मालिकेत आपण बघणार आहोत लाकडी घाण्यापासून तेल निर्मिती कशी केली जाते. हा व्यवसाय nashik शहरात खूप मोठ्या प्रमाणात केला जातो मंडळी. तर आपण या विषयाची आज माहिती घेणार आहोत. आपल्याला आजची मुलाखत देणार आहेत रोहित गोसावी सर, जे की एक युवा उद्योजक आहे. मंडळी, जर तुम्ही चॅनलला आपल्या अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर सुरू करूयात आजची मुलाखत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं mahamoney Social वरती.
नमस्कार सर.
नमस्कार सर, लाकडी घाणा हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायाची एकंदरीत पार्श्वभूमी कशी आहे, म्हणजे लाईक या मागचा इतिहास कसा आहे?
इतिहास बघितला तर सर कसं आहे, आधी कसं आधी ला- जात्यावर लोक पीठ वगैरे दळायचे, मग अ, हळूहळू अ, काय म्हणतात गिरणी आली.
गिरणी आली, बरोबर.
मग त्याच्यानंतर आता होममेड त्या छोट्या छोट्या गिरण्या आल्यात, घरघंटी म्हणतात त्याला.
हो, घरघंटी लाईक.
तसंच मग हळूहळू पूर्वी कसं होतं की आधी अ, एका गावात एक जण राहायचा तेली, किंवा मग त्याच्याकडे लोक शेतात जे समजा करडई पिकलं, तीळ पिकली, शेंगदाणे पिकले, मग ते थोडं दोनशे तीनशे किलो घेऊन जायचे. मग ते हळू त्याचं तेल काढून घेऊन जायचे. म्हणजे पहिले घरापुरतंच तेल काढून घेऊन जायचे. मग त्याला मग ते बैल बैल होता पहिले, म्हणजे अ, मळ्यात वगैरे राहतात बैल गाय, त्या बैलाने ते जुंपायचे घाणा.
बरोबर. हा, म्हणजे थोडक्यात की आता ते समजा आपण असं रस्त्याने किंवा जातो, ते उसावाले असतात बघा, रस विकतात ते, ते बैलाच्या मानेवर, मला थोडक्यात नाव माहिती नाही, ते असं गळ्यात अटकवतात आणि बैल असा गोल गोल फिरतो, म्हणजे एकंदरीत त्याच टाईपचं काहीतरी.
हा हा, बुराळ. बरोबर बरोबर. हा हा ते बरोबर. बस सेम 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 तसंच होतं.
हा,
प- त्या तो जो लाकूड असतो त्याला बैल जुंपायचे. मग बैल हळूहळू हळूहळू कसं फिरून फिरून ते थोडं थोडं तेल निघायचं.
हो, बरोबर.
मग त्याच्यानंतर मग अ, मोटर आली, बैलाची जागा मोटरने घेतली.
मोटरने घेतली.
हा, मग मोटर आल्यानंतर ते थोडं इझी झालं. मग जसं जसं इझी झालं, मग अ, गावातून लोक थोडे शहराकडे वळाले. मग ती कन्सेप्ट थोडी शहरात आली की मग लोकांनी त्याच्यात द- दुकान टाकलं. मग दुकानात मग मोटर मोटरचा घाणा, लाकडी घाणा दुकानात आला. मग ते हळूहळू मग त्याचा अवेअरनेस वाढवला.
याची सुरुवात तुम्ही कशी केली, किंवा म्हणजे तुम्हाला असं कोणी मोटिव्ह केलं का की हा व्यवसाय तू कर?
हां, तसं म्हटलं तरी चालेल. कारण की मी म्हणजे आमच्या घराजवळ मार्केटकडे जात होतो.
बरोबर.
मग आम तिथे एक आहे ना, एक घाणा होता. अ, शिंदे मेसजवळ. सो मग अ, तिथून मग बघितलं, म्हणले अरे काय बुवा, बघू एकदा, क्युरिओसिटी नाही का प्रत्येक गोष्टीची.
बरोबर.
मग अ, त्यांनी मला थोडं सांगितलं शॉर्टकटमध्ये की शेंगदाण्याचं तेल ह्याच्यात निघतं. समजलं की शेंगदाणा तेल अ, इथे निघतं सूर्यफुली. मग मी एक लिटर तेल घेऊन गेलो आधी घरी. बघू म्हटलं खरंच आहे का, प्युअर आहे का, काय आहे? <laughs> मग त्याच्यानंतर मग हे घेऊन गेलो, मला ते पटलं, घरच्यांना पण पटलं, अरे चांगलं आहे.
हां, चांगलं आहे.
पप्पांना तर जुनी टेस्ट आठवली, ते बोलले की अरे आम्ही हे लहानपणी आम्ही हेच तेल खाल्लेलं आहे, शेंगदाणा तेल, तीळ तेल वगैरे ते.
हां. खाल्लेलं आहे.
तेव्हा त्यांना त्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या बुवा.
हां.
ते बोलले मग जा थोडंसं शिक त्यांच्याकडून कसं आहे काय.
व्यवसाय करताना तुम्हाला सुरुवातीला म्हणजे एकूण गुंतवणूक म्हणजे कशी करण्यात आली तुमची?
गुंतवणूक इनिशियल लेवलला मी म्हणजे मिनिमम मॅक्झिमम पाच लाख रुपये, मॅक्झिमम पाच लाख रुपये.
पाच लाख रुपये.
हां, त्याच्यात मग मशनरीज येते अडीच ते पावणे तीन किंवा मॅक्झिमम तीन लाखापर्यंत मशनरीज येते.
बरोबर.
गाळा स्वतःचा असेल तर डिपॉझिटची काही गरज नाही राहत. डिपॉझिट लागतं पन्नास एक हजार. त्याच्यानंतर तुमची रॅग आली, त्याच्यात बॉटल्स आल्यात, सुरुवातीला रॉ मटेरियल परचेस करावं लागतं, काही मशिनरीच्या इक्विपमेंट्स आहेत त्या घ्याव्या लागतात.
हं.
अशी सगळं एकंदर बघितलं आणि बिझनेस नवीन उभा करायचा म्हणजे खर्च लागतोच.
बरोबर.
मग तो आपण एक टेंटेटिव्ह पाच लाखापर्यंत आम्हाला खर्च आला होता सुरुवातीला.
खर्च सुरुवातीला. आणि जेव्हा तुम्ही हा व्यवसाय चालू केला, लोन वगैरे घ्यावा लागले का? आणि जर घ्यावा लागले तर मग कशा प्रकारे तुम्ही लोन घेतले किंवा कोणत्या लोन्सचा तुम्हाला फायदा झाला, शासकीय लोन वगैरे?
अं, सुरुवातीला तर आम्ही काही लोन घेतले नाही, कारण की सरच सपोर्टला होते, त्यामुळे मग लोनची गरज नाही पडली.
हां. बरोबर.
नंतर मग एक्सपांड करायला आम्ही शासनाचं जे लोन आहे, एम एस सी बी आहे, सी एम ई जी पी, मग शासनाच्या लोन साठी अप्लाय केलं. मग मग ते शासनाचं लोन एकदम इझी होतं आणि पटकन होतं.
बरोबर.
मिनिमम फोर्टी फाय डेजच्या आसपास ते होतं, आणि त्याचा जास्त बेनिफिट झाला मग.
आता सरासरी पाहिलं तर तुम्हाला एका महिन्याला खर्च कसा येतो? म्हणजे उदाहरणार्थ काही ठेवलेले मजूर असतील, वीज खर्च, गाळ्याचा भाडा, मेंटेनन्स मशिनरींचा, एकंदरीत हा तुम्ही कसा सगळा मॅनेज करता?
हम्म. माणसाचा जो रोज आहे म्हणजे माणसाचा मंथली जर बघितलं तर नऊ ते दहा हजार रुपये लाख माणूस घेतो.
बरोबर.
त्याच्यानंतर वीज बिल आपलं साडेतीन ते साडेतीन हजार वीज बिल येतं एक टेंटेटिव्ह.
बरोबर.
त्याच्यानंतर आपलं जे रॉ मटेरियल वगैरे असतं मग ते एक ऑर्डरनुसार वीस पंचवीस हजाराचं ते येतं रॉ मटेरियल.
हं. Raw material.
हा, मग असं आहे. मग ते जास्त काही एवढा त्याला खर्च लागत नाही, म्हणजे तो खर्च आपल्या बिझनेसमधून निघू शकतो.
सुरुवातीला तुम्ही बिझनेस स्टार्टअप चालू केला आणि मग तुम्हाला जो प्रॉफिट असतो एकंदरीत कितव्या महिन्यात दिसायला सुरुवात झाली?
सुरुवातीला जेव्हा आम्ही प्रॉफिट म्हणजे आम्ही जेव्हा बिझनेस टाकला ना, तेव्हा आम्हाला तरी म्हणजे सहा एक महिने लागले.
हां.
लोकांना माहितीच नव्हतं की लाकडी घाण्याचं तेल असं असतं.
हां.
बरेचसे म्हणायचे की लाकडातून कसं काय तेल निघतं?
<laughs>
<laughs> म्हटलं लाकडातून नाही निघत, त्याच्यात बिया टाकाव्या लागतात. असे बरेच जणांची म्हणजे खूप प्रश्न यायचे. मग सुरुवातीला आम्ही मशीन असं पुढेच ठेवलं होतं.
हां.
लोकांनी बघितलं म्हणजे प्रश्न विचारतील, प्रश्न विचारले म्हणजे ते ते थोडंफार नाही काही तर माहिती तर मिळेल कमीत कमी की काय आहे बुवा.
प्रश्न विचार. हां.
कसला बिझनेस आहे हा? मग लोक यायचे, यार बघ काय कसलं तेल काढताय तुम्ही, काय काढताय, बघायला यायचे.
बघायला.
मग तसं हळूहळू आम्ही ते कव्हर केलं की अ, इथे सुरुवातीला प्रत्येकाला दाखवलं की कसं तेल काढलं जातं.
काढलं जातं.
मग अ, त्यांनी जे जे प्रश्न विचारले तर त्यांचे उत्तर देत गेलो. त्याच्यानंतर प्रत्येकाला थोडं थोडं सॅम्पल देत गेलो, शंभर शंभर एम एल बाबा वापरून बघा, काय रिझल्ट येतो काय नाही, कसं वाटतं. बऱ्याच जणांचा फीडबॅक पण असा आला की यार हे रेग्युलर तेलापेक्षा कमी लागतं, की जे ह्याची डेन्सिटी थोडीशी जास्त असते त्यामुळे मग हे कमी लागतं, हे घट्ट राहतं थोडंसं.
हां. हां.
तर मग त्यांना तो आणि टेस्ट मेन म्हणजे बरेचसे जे अ, जुने लोक होते त्यांना ती टेस्ट जुन्या काळातली की अरे आम्ही जायचो शेतातून मटेरियल काढून घेऊन जायचो आणि मग मग तेल काढून आणायचो, आम्हाला सेम ती टेस्ट आली. बऱ्याच जणांचे असे फीडबॅक होते. मग हळूहळू त्यांनी अर्धा लिटर घेतलं, अर्धा लिटरवरून एक लिटर. मग आजी जे सुरुवातीचे जे कस्टमर आहे ते अजूनपर्यंत फिक्स आहे. म्हणजे ते त्यांना जी टेस्ट लागली ना ती आपण पण टेस्टमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाही केली.
कॉम्प्रोमाईज नाही केली.
ती पहिले पहिल्या दिवशी जी क्वालिटी होती तीच आज पण आहे. नफा दिसायला ना अ, आम्हाला तेव्हा सहा महिने गेले, अ, पण आत्ता हे आलं, यूट्यूब आलं, इंस्टाग्राम आहे, Social media sites आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तो एक दीड महिन्यात तुम्हाला नफा दिसायला सुरुवात होऊ शकतो.
हं, हं. Social media site.
तुम्ही जर व्हिडिओ टाकली, अ, काय म्हणतात, प्रत्येक कस्टमरपर्यंत आपण एक पोस्ट जरी टाकली, वेबसाईट बनवली तर रीच होऊ शकतो.
हां, हां. जास्त प्रमाणात जर तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल तर तुम्ही बल्क ऑर्डर वगैरे अशा गोष्टींवर भर देता का?
हो, हो, आत्ता पण आम्ही म्हणजे मॉल्स आहेत अ, किंवा मग एखादा होलसेलर आहे, जन इंदोर साईडला असू, मुंबई साईडला असू, पुण्या साईडला असू, तिथे आपण डिस्ट्रीब्युटर्स नेमलेले आहेत.
हां. हां, हां.
मग तिथं आपलं ऑलरेडी बल्कनी जातं.
बरोबर.
मग प्रत्येकाला आपण बल्क ऑर्डर देतो. म्हणजे म्हणजे त्याचं जर दोनशे लिटर पाहिजे, पाचशे लिटर पाहिजे, तर मग त्याला आपण ते होलसेलने देतो, तेल बल्क ऑर्डर देतो असं.
हो. हो, हो. आणि सर समजा माझ्यासारख्या एका तरुणाला, नव उद्योजकाला या व्यवसायात उतरायचंय, कसा सल्ला देशाल? किंवा आम्हाला एकंदरीत पाहिलं गेलं तर ह्या व्यवसायात उतरल्या उतरल्या नफा किती दिवसात बघायला भेटेल?
नफा सांगितल्याप्रमाणे एक दीड एक महिन्यात नफा होईल. आणि अ, दुसरी गोष्ट, तुम्हाला जे काही गायडन्स लागेल, समजा नवीन व्यवसाय, मशिनीज कुठून घ्यायच्या, रॉ मटेरियल कुठून घ्यायचं, मग बॉटल्स, सगळी काही जी काही माहिती असेल ती आपण प्रोव्हाइड करू.
हां.
इवन त्यांना आपण ट्रेनिंग पण देऊ की अ, कसं तेल काढलं जातं, कोणत्या तेलाला किती ॲव्हरेज निघतं, ही ट्रेनिंग पण आपण देऊ.
बरोबर. सर एकंदरीत तुमच्या ज्या मशिनरी आहे त्या मशिनरींचं जे मेंटेनन्स आहे तुम्ही कशा प्रकारे करता?
हम्म. आता लाकडी घाण्याला जास्त काही मेंटेनन्स नाही आहे. सहा महिन्याचं सहा महिन्याचं जे oil असतं ते ते सहा महिन्याला चेंज करायचं.
बरोबर.
त्याच्यानंतर जे लाट असते आपली लाकडी, ती जर झिजली तर ती एक सहा सात महिन्याला ती चेंज करायची बस.
चेंज करायचं.
म्हणजे ती जेव्हा ब्रेक होते तेव्हा चेंज करायची ती.
हां.
जास्त मेंटेनन्स नाही एवढा.
तुमचा भविष्यात गुंतवणूक करून व्यवसाय वाढवण्यात काही इंटरेस्ट आहे का?
हो हो मग कारण की ऑलरेडी आता आहे ना ऑर्गेनिककडे कल वळ- वळाला आहे आणि लोक प्युअरकडे वळत आहेत.
बरोबर.
मग गा घाण्याच्या तेलाकडे पण बरेचसे डिमांड वाढली.
प्युअर बरोबर.
जसं मॉलमध्ये पण आता लो घाण्याचं तेल अवेलेबल व्हायला लागलं आहे.
मॉलमध्ये पण. बरोबर.
मग मॉलवाले पण कनेक्ट करतात की आमच्याकडे तेल ठेवा.
तेल
शॉपवाले पण बोलतात यारा तेल द्या, डिमांड वाढली, तेल द्या.
डिमांड वाढली.
मग त्यामुळे जिथे एक मशीन आहे तिथे आपण पाच दहा मशीन लावून त्याचा बिझनेस आपण मोठ्या फॅक्टरीत रूपांतर करू शकतो.
बरोबर.
म्हणजे बिझनेस मोठा होऊ शकतो आणि एक्सपोर्टला पण चांगली डिमांड आहे.
चांगली डिमांड आहे. पाहिलं गेलं तर ज्या मशिनरी त्यांचं तुम्ही हायजीन कसं मेंटेन ठेवता?
हायजीन मीन्स त्याचं जर सपोज आपण शेंगदाणा तेल काढलं किंवा खोबरेल तेल काढलं, मग समजा आज पूर्ण दिवस खोबऱ्याचंच तेल काढायचं.
बरोबर.
सपोज सकाळी खोबऱ्याची बॅच लावली तर पूर्ण दिवस खोबऱ्याचं तेल राहील. म्हणजे त्या आठ एक बॅच असतील, पाच एक बॅच असतील, त्या पूर्ण बॅच बॅच काढलाय तर मग त्याला साफ करून घ्यायचं व्यवस्थित, मग गरम पाण्याने धुवून घ्यायचं.
हां. बरोबर. हां.
रात्री तो घाणा पूर्ण ड्राय होऊन जातो, फॅन लावून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी मग समजा मग शेंगदाणा तेल, मग तसं कंटिन्यू करत राहायचं. म्हणजे एक तेल काढलं तर पूर्ण एकच दिवस तेल ते साफ करायचं, मग त्याला दुसऱ्या दिवशी दुसरं तेल काढायचं.
दहा ते पंधरा किलो शेंगदाणे घाण्यात टाकले ते किती वेळ लागतो ते तेल निघायला?
ओके. अ, साधारण दीड तास धरून चालायचं आपण.
दीड तास धरून चालायचं.
हां, मॅक्झिमम दीड तास धरून चालायचं पंधरा किलोला.
हां. आणि जो उरलेला जो एक्स्ट्रा भाग आहे, चोथा म्हणतो आपण त्याला, पेंड, तर त्याचा उपयोग होतो का पुढे जाऊन कशा?
हां. हम्म. हो, त्याचा चांगला उपयोग होतो. कॅटल फीडसाठी उपयोग होतो, फिश फिश फीडसाठी उपयोग होतो.
हां. हां, हां.
बाजून काय म्हणतात त्याचं प्रोटीन पावडर वगैरे पण बनतात, कॉस्मेटिकसाठी उपयोग होतो त्याचा.
हो.
आल्मंडचं जे वेस्ट उरतं तर ते लोक आपल्या इथून काही काही लोक स्क्रब म्हणून घेऊन जातात, स्क्रबला घेऊन जातात.
हं. हो.
काही काही लोक म्हणजे लहान मुलांना दुधात टाकून प्यायला घेऊन जातात. असं आहे त्याच्यात बरंच फरक. आणि शेंगदाण्याची जी पेंट आहे ती गुजरात साईडला वगैरे गेलं ती कॉस्मेटिकला पण वापरतात.
हं. हं, हं.
असं पण आहे. म्हणजे त्याचं एक वेगळं मार्केट आहे.
सर्वाधिक जास्त कुठल्या तेलाला डिमांड आहे?
अ, असं स- म्हणजे त्याला तीन तेलांना जास्त डिमांड आहे. एक तर शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल आणि करडई तेल.
शेंगदाणा तेल, सूर्यफूल, करडई.
हां, हे रेग्युलर लागतातच. कारण की अ, सध्या आता बरेचसे डॉक्टर पण रेफर करतात की घाण्याचं तेल खा, घाण्याचं आणि करडईचं तेल थंडीत वगैरे खाल्लेलं पण चांगलं असतं.
घाण्याचं तेल.
शेंगदाणा तेल तर आपण रेग्युलर खातोच.
अगदी बरोबर. आमचे जे mahamoney सोशलचे जे प्रेक्षक आहे त्यांना तुम्ही हेल्थच्या बाबतीत काय टिप्स किंवा काय संदेश देणार?
टिप्स म्हटलं तर तुम्ही हेल्दी खा, व्यायाम करा. अजून त्याच्यानंतर अ, तेल कमीत कमी म्हणजे अ, जे हायजीन व्यवस्थित ऑर्गॅनिक तेल आहे, लाकडी घाण्याचं तेल आहे, तर ते तर ते खा.
तर मंडळी, आपल्याला सरांकडून अतिशय सुंदर अशी माहिती मिळाली.
मंडळी, आपण आता वळूयात थोडीशी प्रॅक्टिकल माहिती घेण्यासाठी. आपण डायरेक्ट जाऊयात आपल्या घाण्यावरती, जिथे तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवण्यात येईल की ह्या लाकडी घाण्यापासनं तेल कशा प्रकारे काढलं जातं. आता बऱ्यापैकी आपलं ऑलमोस्ट होत आलेलं आहे.
हो हो.
आता याच्यानंतरची प्रोसेस काय असणार आहे सर?
आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गरजेनुसार थोडं पाणी ऍड करायला लागणार आहे.
आणि पाणी का टाकावं लागतं?
पाणी कारण की त्याच्याशिवाय ही प्रोसेस पूर्ण होणार नाही.
पूर्ण होणार नाही.
समजा आपण बिना पाण्याचं हे फिरवलं तर हे तेल निघायची प्रोसेस पूर्ण होणार नाही.
हम्म.
आता याला पाणी टाकू आपण,
पाणी टाकू,
हे गरजेनुसार पाणी टाकू आपण.
गरजेनुसार पाणी टाकायचं. आणि सर, आता आपण हे जे पाणी टाकतोय तर हे पाणी तेलासोबत येणार की मग त्याचा एक आउटसोर्स वेगळा आहे की ते दुसऱ्या ठिकाणावरून ते निघून जाणार
नाही, हे पाणी सगळं ढेपेमध्ये जाणार.
ढेपेमध्ये?
हो, पाणी आणि तेल एकत्र होणार नाही.
ओके.
हो
आणि सर, यातला जो शेप आहे आईस्क्रीमच्या कोनासारखा आहे हा शेप, या शेप मध्ये बदल असतात का?
हो,
म्हणजे चौकोनी, षटकोनी असं वेगवेगळ्या प्रकारचे शेप असतात की हाच एक असतो?
नाही, हाच एक असतो गोल याच्यामध्येच असतो. जर समजा चौकोनी षटकोनी असता तर ते बऱ्यापैकी ते क्रशिंग झालं नसतं आणि मेंटेनन्सला खूप प्रॉब्लेम आला असता.
हा, क्रशिंग झाला ना. ओके,
त्यासाठी हे गोल आकारच योग्य आहे.
गोलाकार योग्य.
यामध्ये अजून बारीक बारीक दाणे आहेत, ते आता व्यवस्थित क्रशिंग होणार. आता समजा याच्यातले तेल सगळे निघालेले आहे आणि पेंट याला चिपकलेली आहे, तर आपण हा लाकडी रॉड आहे, लोखंडी रॉड, याच्या साहाय्याने आपण ही पेंट अशी काढणार.
हम्म.
ही अशी काढली की तिचे तुकडे करणार आणि तुकडे झाले की मग आपण ह्या टप्पामध्ये ते ठेवून देणार.
हा, ओके. आणि सर, जे आता निघालेलं तेल आहे तर त्याची तुम्ही पॅकेजिंग वगैरे कशा प्रकारे करता आणि ते म्हणजे तेल किती दिवस टिकतं?
तेल काढल्या तारखेपासून ते साडेचार ते पाच महिने खराब होत नाही. तेल काढल्यानंतर आपण ते एक दिवस पूर्ण ते सेटल व्हायला ठेवू देतो, कारण की तो गाळ आहे ना तो पूर्ण चोवीस तासाच्या आत तो खाली बसला जातो. त्यानंतर आपण मग पावशर, एक लिटर, अर्धा लिटर, पाच लिटर जसे आपल्याला गरजेनुसार आपण ते मग फिलअप करून ठेवतो बॉटल.
तर मंडळी, आपल्याला मुलाखतीत आपण पाहिल्याप्रमाणे आपल्याला खूप छान अशी माहिती मिळाली. त्याचबरोबर आपण प्रॅक्टिकलही आपल्याला निलेश सरांनी दाखवलं आणि प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या समजून सांगितलं. खूप छान अशी माहिती मिळाली आपल्या महामनीच्या प्रेक्षकांपर्यंत. मी आशा बाळगतो अशाच माहितीसाठी तुम्ही बघत राहा mahamoney social आणि गोष्ट पैशांची या मालिकेत आज आपण इथेच थांबतो. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा.